हाय, हॅलो, नमस्कार. मी आपला मित्र RJ ऋषी आणि आपण असता माझ्यासोबत खुश. आशा आहे की आपण सगळेजण आनंदात असाल. पुन्हा एकदा एक नवीन ऑडिओ मी रेकॉर्ड करतोय आणि आज मी माझ्या मित्रमैत्रिणींना एक वाचण्यासाठी खरं तर एक पुस्तक सजेस्ट करणार आहे. वाचण्यासाठी आणि त्यातून काहीतरी शिकण्यासाठी अनेक पुस्तकं आहेत. त्यातलंच एक पुस्तक म्हणजे टॉड हेनरी यांचं Die Empty. हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा आणि कल्पना लेखकाला एका बिझनेस मीटिंगमध्ये मिळाली. मीटिंगमध्ये डायरेक्टरनं तिथे उपस्थित लोकांना प्रश्न विचारला की जगातील सर्वात श्रीमंत जमीन कुठे आहे? हा प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा असेल की जगातील सर्वात श्रीमंत जमीन कुठे आहे? याचं उत्तर तुम्ही तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर तिथे जे काही प्रेक्षक होते त्यामधल्या एका उत्तर दिलं की तेलानं समृद्ध गल्फ राज्य, तर दुसऱ्यानं उत्तर दिलं आफ्रिकेतील डायमंड खाणी. त्यांची उत्तरं ऐकल्यानंतर डायरेक्टर म्हणाले, नाही, जगातील सर्वात श्रीमंत जमीन म्हणजे स्मशानभूमी. कारण असे लाखो लोक मरण पावले आहेत, त्यांच्याजवळ अनेक मौल्यवान कल्पना होत्या पण त्या कधीच प्रकाशात येऊ शकल्या नाहीत आणि इतरांना त्याचा काही फायदा सुद्धा झाला नाही. त्यांच्या सर्व मौल्यवान कल्पना त्यांच्या बरोबर दफन झाल्या. याच उत्तरानं प्रेरित होऊन लेखक टॉड हेनरी यांनी Die Empty हे पुस्तक लिहिलं. सर्वात सुंदर जर त्यांनी काही या पुस्तकात म्हटलं असेल तर ते म्हणजे तुमच्या आतमध्ये जे सर्वात बेस्ट आहे, जे तुम्ही करू शकता ते आतमध्येच ठेवून मरू देऊ नका. निवडण्यासाठी आपल्याकडे नेहमीच पर्याय असतो, त्यामुळे नेहमी रिक्त मरण निवडा. रिक्त मरण किंवा Die Empty या शब्दाचा इथे अर्थ असा आहे की तुमच्यामध्ये जे काही चांगुलपणा आहे, जे काही चांगलं आहे तुम्ही ह्या जगाला देऊ शकता ते सर्व मरण्यापूर्वी या जगाला देऊन जा. जर तुमच्याकडे एखादी कल्पना असेल तर ती सादर करा. जर तुमच्याकडे ज्ञान असेल तर ते इतरांना द्या. जर तुमच्याकडे एखादं ध्येय असेल तर ते साध्य करा. तुमच्याकडे जे आहे त्यावरती प्रेम करा, इतरांना सांगा आणि इतरांमध्ये वाटा, आतमध्ये दडवून ठेवू नका. आणि ऐकत राहा आपल्या आरजे ऋषीला, अर्थात तुमच्या मित्राला. Thank you.